Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
प्रभू श्रीरामाच्या आरती आणि प्रतिमेचे पूजन करून लग्न विवाह सोहळा झाला संपन्न. बागडे टाक परिवाराचा विवाह आणि श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा हा योगायोगच. अवघा देश ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होता तो 22 जानेवारीचा दिवस. अयोध्येतील राम जन्मभूमीवर प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा हा न भूतो न भविष्यती उत्साहात संपन्न झाला. गावागावातील घराघरापुढे महिलांनी आपापले अंगण सडा रांगोळी यांनी या दिवशी सजवले. भगवे झेंडे, पताकांनी आणि श्रीरामाच्या जयघोषाने सबंध आसमंत दुमदुमून गेला होता. याच दिवशी योगायोगच म्हणावा लागेल की शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथील पत्रकार जयप्रकाश बागडे यांची नात आणि रंगनाथ सुधाकर बागडे यांची मुलगी कल्याणी आणि छत्रपती संभाजीनगर येथील विजय वैजनाथ टाक यांचे चिरंजीव विशाल यांचा विवाह याच दिवशी योगायोगानेच आल्याने लग्न समारंभाच्या वेळी प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन आणि आरती नवदाम्पत्यांनी करून विवाह समारंभ मोठ्या थाटामाटात चापडगाव येथील मंगल कार्यालयात संपन्न झाला. जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.